शेतकरी बांधवांनो नमस्कार. मी श्रद्धा Uniplant Agri science मध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. तर रासायनिक शेतीमुळे जमिनीची सुपीकता कमी होते, उत्पादनही घटते आणि आरोग्यावरही परिणाम होतोय. तर आता यावरती सर्वोत्तम पर्याय म्हणजे सेंद्रिय शेती. तर या व्हिडिओमध्ये सेंद्रिय शेतीचे महत्त्व, फायदे आणि पद्धती आपण सखोल अभ्यास करणार आहोत. तर सेंद्रिय शेती म्हणजे कुठल्याही रासायनिक खतांचा आपल्याला वापर नाही करायचा आहे. सेंद्रिय शेतीमध्ये फक्त आपली कीटकनाशकं किंवा जी खतं आहेत तर ती नैसर्गिक वनस्पतीपासूनच बनली असावी. कुठलेही हॉर्मोन्स जे आपण रासायनिक शेतीमध्ये वापरतो तर ती सेंद्रिय शेतीमध्ये मोडत नाही. तर सेंद्रिय शेतीचा अवलंब करताना आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची, काही पद्धती आपल्याला अवलंबवायच्या आहेत. तर ते आपण पद्धती पहिल्यांदा बघूया. पहिली पद्धत आहे सेंद्रिय खतांचा वापर. त्यामध्ये गांडूळ खत, निंबोळी अर्क, निंबोळी पेंड, जीवामृत अशा इत्यादी खतांचा वापर आपण करू शकतो. दुसरी पद्धती आहे जैविक कीटकनाशकाचा वापर. त्याच्यामध्ये पहिलं दक्षपर्णी अर्क, निंबोळी अर्क, मिरी आणि हळद याचं मिश्रण आपण वापरू शकतो. तिसऱ्या पद्धतीमध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे मल्चिंग. आता मल्चिंग आपण जर अथरली तर कमी प्रमाणामध्ये आपल्याला पाणी लागते, पाणी तग धरून ठेवण्यासाठी मदत होते आणि तणही नियंत्रण करता येतं. चौथ्या पद्धतीमध्ये पीक परिवर्तन म्हणजे काय, क्रॉप रोटेशन. क्रॉप रोटेशन जर तुम्ही वेळोवेळी त्याच जमिनीमध्ये वेगवेगळी पिकं घेत असाल तर त्यामध्ये अन्नद्रव्यांचा, मूलद्रव्यांचा साठा हा मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध राहतो. सगळ्यात महत्त्वाची, शेतकऱ्यांना याबद्दल बरीचशी माहिती नसते, तर आंतरपीक पद्धती खूप महत्त्वाची आहे. मुख्य पिकांसोबत जेव्हा तुम्ही डाळीची पिकं घेताय तेव्हा नायट्रोजन फिक्सेशनसाठी मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध होण्यासाठी मदत होते, त्यामुळे आंतरपीक घेणे खूप गरजेचे आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण बऱ्याचशा मुद्द्यांवरती ह्या व्हिडिओमध्ये चर्चा केलेल्या आहेत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.